नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE माध्यमातून आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दिवशी नीट यू जी दोन हजार चोवीसमधील सर्वात अंतिम टप्प्यामध्ये आलेली आयुष काउन्सिलिंग प्रोसेसच्या अंतिम मुदत जी होती ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस एवढी होती. ती आता वाढून आलेली आहे मुदत, त्यामुळं वेळ वाढून मिळालेली आहे आपल्याला ॲडमिशनसाठी. त्यामुळे सर्वात शेवटची मुदत ही आपल्याला तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे ज्यांनी नीट यू जी दोन हजार चोवीसमध्ये दिलेली होती त्यांच्यासाठी आयुष काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची अंतिम मुदत तेरा जानेवारीपर्यंत आपल्याला करण्यात आलेली आहे. आज आपल्याला दहा जानेवारीच्या दरम्यान सात ते आठ वाजता मी तुम्हाला संध्याकाळी सांगत आहे की दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला बी एच एम एस जर करायचं असेल तर डबल ए टी ट्रिपल सीच्या माध्यमातून आपल्याला पंचावन्न हजार रुपये डिपॉझिट, डिपॉझिटची रक्कम पन्नास हजार रुपये आणि पाच हजार रुपये फीस भरून आपल्याला दत्ता मेघे मेडिकल कॉलेज याच्या नागपूर या ठिकाणी एक नवीन होमिओपॅथिक कॉलेज आलेलं आहे, B H M S college आलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक लाख तीस हजार रुपये पर इयर भरून ॲडमिशन घेण्याची संधी उपलब्ध होते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये आजपर्यंत काही मिळालेलं नाही आणि बी एच एम एस घ्यायचं आहे आणि उत्तुंग आणि टॉपच्या एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला बी एच एम एस करावं असं वाटत असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याच्यामध्ये गाईड करू. कट ऑफ जी आहे ती आपल्याला सर्वांना माहीत आहे की सत्याऐंशी एवढे मार्क्स इतर सर्व कॅटेगरीसाठी पाहिजेत आणि एकशे बारा एवढे मार्क्स आपल्याला ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाहिजे. महाराष्ट्र राज्यामधल्या बी एच एम एससाठी त्याचबरोबर बी एम एसच्या शिल्लक राहिलेल्या सीटसाठी आता सध्या काय करण्यात येईल का या संदर्भातला सध्या एकही सीट व्हेकंट नाही आहे. फक्त जे नवीन सत्तर सीटसाठी व्हे दत्ता मेघेचं कॉलेज आलेलं आहे, होमिओपॅथिक कॉलेज, त्यामध्ये मध्ये तुम्हाला ॲडमिशन शंभर टक्के होईल. दत्ता मेघे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज नागपूर हे जे संस्था आहे ती भा महाराष्ट्रातली अगदी टॉपची आणि सुंदर संस्था आहे की ज्या संस्थेमध्ये आपलं ॲडमिशन मिळालं तर ते खूप आपल्या करिअरसाठी चांगली गोष्ट असणार आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अगदी दोन ते तीन दिवस झाले राहिले, तेरा तेरा जानेवारीच्या अगोदर सर्व प्रोसेस पूर्ण होणार आहे. त्यामुळे आपल्याला उद्या अकरा आणि बारा दोन दिवसामध्ये तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी हार्दिक शुभेच्छा आणि ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे अशा सर्वांना तुमच्या भावी आयुष्यामध्ये मोठमोठे शिखरे तुम्ही पादाक्रांत कराल एवढीच तुम्हाला <clears throat> शुभेच्छा आमच्या CAREER MAKING GUIDANCEच्या टीममार्फत देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.